सर्व उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आजचा दिवस हा सोन्याचा दिवस म्हणावा लागेल, कारण आज महाराष्ट्रातील काही बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याला तब्बल तीन हजार रुपये प्रति क्विंटल एवढा कमाल दर मिळाला आहे. नक्कीच मित्रांनो, जाणून घेऊ की कुठल्या बाजार समितीमध्ये आज उन्हाळ कांद्याने विक्रम केला आहे, तेही पुराव्यासह. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव, त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आज सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे मंचरवणी. मंचरवणी या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोनशे ऐंशी क्विंटल. मंचरवणी या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार एकशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे दहा रुपये. यानंतर सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती दोन हजार पाचशे बत्तीस क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती सात हजार नऊशे छत्तीस क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार चारशे ऐंशी क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार दोनशे पंधरा क्विंटल. लासलगाव निफाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे सत्तेचाळीस रुपये. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार तीनशे छत्तीस क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सहाशे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला मिळाला एक हजार सहाशे पाच रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार आठशे अकरा रुपये. यानंतर नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एकोणीस हजार सातशे एकाहत्तर क्विंटल. नेवासा घोडेगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती वीस हजार क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार चारशे एकवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार नऊशे नव्वद क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे मालेगाव मुंगसे. मालेगाव मुंगसे या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार क्विंटल. मालेगाव मुंगसे या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर सिन्नर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार नऊशे दहा क्विंटल. सिन्नर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार दोनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, यानंतर ही पावती आहे नेवासा घोडेगाव येथील. मित्रांनो, या बाजार समितीमध्ये या शेतकरी बांधवांना आपल्या कांद्याला तब्बल तीन हजार रुपये प्रति क्विंटल एवढा कमाल दर मिळाला आहे. नक्कीच मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी नक्कीच आनंदाची मोठी बातमी म्हणावी लागेल.